आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय श्री किसनराव नारायणराव पाटील बेलखेडे बेलखेड तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय ची श्री अतुल पाटील यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल बेलखेड तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ येथील स्वर्गीय किसनरावजी नारायण पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल बेलखेड परिवारांचे व मान्य ची श्री अतुल पाटील व परिवार, पाटील परिवार यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी पाटील परिवार बेलखेड तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. आणि विशेष आम करून आमचे मार्गदर्शक आदरणीय अ, प्राध्यापक मुख्याध्यापक आदरणीय परशुरामजी नरवाडे सर यांच्या मार्गदर्शनात Nandadip Foundation करत असलेल्या सेवा कार्यामध्ये या ठिकाणी पाटील परिवाराकडून भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल पाटील परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी आज या निराधार निराश्रितांना मायेचा घास दिला त्याबद्दल अ, शतशः आभार. पाटील परिवारांचे मनापासून धन्यवाद, ज्यांनी या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली त्याबद्दल पाटील परिवारांचे मनस्वी आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.